नंदुरबार पट्ट्यामधील पश्चिम पट्ट्यामधील ठाणेपाडा आणि गंगापूर परिसरामध्ये झालेल्या गारपीट आणि अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. या परिसरामध्ये 200 हेक्टरपेक्षा अधिक कांद्याचं पीक उद्ध्वस्त झाल्याची माहिती आहे. तर त्यासोबतच रब्बी हंगामामधील मका, गहू पिकाला सुद्धा याचा मोठा फटका बसत असल्याचं दिसून येत आहे. परिसरामधील अनेक घरांची पडझड झालेली आहे आणि प्रशासनाने परिसरामधील नुकसानीचे त्वरित पंचनामे करण्यात यावे अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीनं करण्यात येते. हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला आणि त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडलेला असून शेतकऱ्यांना शासनाने त्वरित मदतीचा हात द्यावा अशी मागणी आता हे शेतकरी करतायत. आणि याच परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आफताब खान यांनी, पाहूया.
हवामान खात्याने वर्तवलेल्या पावसाच्या अंदाजानुसार काल संध्याकाळी नंदुरबार तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात ठाणेपाडा या परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस बरसला आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांच्या कांदा पीक जे आहे त्याच्या प्रचंड असं नुकसान झालं आहे. यासह शेतकऱ्यांनी आपला गोर ढोरेसाठी साठवणूक करून ठेवलेल्या चाऱ्याच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच सामान्य नागरिकांचे अनेक घरांची देखील या परिसरात पडझड झाली आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. काल संध्याकाळी जवळपास 5 ते 6 वाजेच्या दरम्यान अचानक जोरदार वादळ वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे आता सर्वसामान्य नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच शेतकऱ्यांच्या काढणीला आलेला कांदा आणि मकई या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. लवकरात लवकर शासनाने याचे पंचनामे करून शेतकऱ्यांना हातभार लावा, मदत करावी अशी मागणी देखील आता शेतकऱ्यांकडून केली जात आहे. तसेच <clears throat> Nandurbar जिल्ह्यात हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार मागील 3 दिवसापासून ढगाळ वातावरण होते आणि काल संध्याकाळी अचानक मुसळधार असा पाऊस या परिसरात बरसला आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या अतोनात असं नुकसान झालं आहे. याचमुळे शासनाने लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून केली जात आहे. आफताब खान, pudhari news, Thanepada, Nandurbar.